आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भाजप आमदार सुनील कांबळे यांचा आजचा सकाळपासूनचा तिसरा व्हिडिओ समोर आलाय. ससून रुग्णालयातील सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याला आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर आता आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. आमदार सुनील कांबळे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांवरच हक्कभंग कारवाई करू असं वक्तव्य केलंय. आज पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होत असलेल्या कार्यक्रमाच्या कोनशिलेवर नाव टाकलं नाही म्हणून आमदार कांबळे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्यावर भडकले. कांबळे यांनी माझे नाव का नाही असा प्रश्न देशमुखांना विचारला. यावर उत्तर देताना जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांनी तुमचे नाव लिहिले आहे, तुम्ही माहिती घेऊन बोललं पाहिजे असं उत्तर दिलं. या संबंधीचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. दरम्यान आज त्यांनी अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होत असलेल्या कार्यक्रमामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याला आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर ते चांगले चर्चेत आलेत. आमदार सुनील कांबळे हे भारतीय जनता पक्षाचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ आहे. आमदार पदाची ही त्यांची पहिलीच टर्म आहे. याआधी त्यांचे भाऊ दिलीप कांबळे हे या मतदारसंघातून भाजपाचे आमदार होते. दिलीप कांबळे हे माजी राज्यमंत्री देखील राहिलेले आहेत. सुनील कांबळे पुणे महानगरपालिकेमध्ये भाजपाचे अनेक वर्ष नगरसेवक राहिलेत. सुनील कांबळे पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष देखील होते. सुनील कांबळे यांच्यावर पुणे महानगरपालिकेतील महिला अधिकाऱ्याला दमदाटी शिवीगाळ केल्याचाही आरोप झालेला आहे. त्याची ऑडिओ क्लिप देखील सोशल मीडिया आणि माध्यमातून व्हायरल झाली होती. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.